लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 9130035511, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050. माझ्या कामाची पद्धत आवडल्यामुळे मला भाजपमध्ये येण्याची ऑफर: विशाल पाटील. राज्यात लोकसभा विधानसभा निवडणुका होऊन देखील अद्याप नेत्यांचं पक्षांतर होताना दिसत आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेस नेते आणि पुण्यातील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. त्यानंतर आता भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी केलेले सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याची खुली ऑफर दिली आहे. जर खासदार विशाल पाटील भाजपसोबत आले तर केंद्रातील भाजपची खासदारांची संख्याही वाढेल आणि सांगली जिल्ह्याच्याही विकासाला गती मिळेल, असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे.
ते लोक पार्टी आले का आतमध्ये?
ते काय नॉन
वैभव.
राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं.
पुढे काय होईल माहित.
पुढे काय माहीत नाही. वर्तमानामध्ये त्यांच्या हाताशी अजूनही 4 वर्ष 2 महिने आहेत. मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं, त्यामुळे 2 महिने आहेत. तर त्यामुळे 4 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत की जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातली एक संख्याही वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना त्यांना जे करायचं आहे त्यालाही सोपं जाईल. म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करा.
दादा, आणखी एक पॉलिटिकल प्रश्न दादा.
निवडून आलेल्या मी दिली होती.
दादा, एक मिनिट. तुम्ही एक 4 वर्षापूर्वी इथं सांगलीमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळी तुम्ही थेट असं म्हटलं होतं की जयंत पाटलांना आम्ही आमच्या पक्षात घेणार नाही, असं तुमचं वाक्य होतं.
पण आता बरं
आजही तुमची भूमिका ती कायम आहे का वेगळी?
पुन्हा एकदा राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर आधारित चालतो, वर्तमान काळात आधारित चालतो.
नाही, तुमची आजची भूमिका काय आहे? आजची भूमिका तीच आहे का बदलली?
नाही, त्याच्यावरचं माझं उत्तर ठरलेलं आहे की माझे श्रेष्ठी निर्णय करतात.
दरम्यान भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्या भाजपमध्ये येण्याच्या ऑफरवर खासदार विशाल पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्या भाजपमध्ये येण्याच्या ऑफरवर खासदार विशाल पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मी ज्या पद्धतीने संसदेत प्रश्न मांडतोय ही चंद्रकांत दादांना माझ्या कामाची पद्धत आवडली असेल, मला सतत भाजप प्रवेशाची ऑफर देत असेल तर मी चांगलं काम करतोय असं मी समजतो. पण भाजप प्रवेशाबाबत मी कोणताही विचार करत नाही. मी आता कायद्याने दुसऱ्या कोणत्याही पक्षात जाऊ शकत नाही. सर्व लोकप्रतिनिधींनी पक्ष गट तट बाजूला ठेवून सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी विचार करतोय, हे माझं धोरण आहे, अशी प्रतिक्रिया विशाल पाटील यांनी दिली आहे.
हे अर्थात काल रात्री एका महापालिकेच्याच कार्यक्रमात ते असे बोलले, माझं लक्ष नव्हतं, ते बोलले हे खरं आहे. आज पत्रकारांसमोर बोलताना त्यांनी हा विषय रिपीट केला, मात्र त्याचा विचार आत्तापर्यंत कधी केला नव्हता. सांगली जिल्ह्याची कामं ही होण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी पक्ष विचार बाजूला ठेवून एकत्र काम केलं पाहिजे, हे माझं धोरण आहे आणि मी त्या पद्धतीनंच एकत्रितपणे प्रशासकीय कुठलाही कार्यक्रम असलो तर मी त्यात जातो आणि कदाचित माझ्या कामाची पद्धत आवडल्यामुळे चंद्रकांत दादांनी तशी ऑफर दिली असेल. एक राजकीय विचार आमचे वेगळे जरी असले तरी जिल्ह्याचे ज्येष्ठ ते आज पालकमंत्री आहेत, राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, ते जर आपल्याला असे ऑफर देत असतील तर कदाचित आम्ही आमचे काम चांगले करतोय असं एक पोचपावती होईल. मात्र असा कुठलाही विचार मी केलेला नाही आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यावर मी कुठल्या पक्षात प्रवेश कायद्यानेच करू शकत नाही. त्यामुळे उर्वरित 4-4.25 वर्षाचा जो माझा काळ आहे तो अपक्ष म्हणूनच जाणार आहे आणि कुठल्याही विषयाला पाठिंबा देत असताना इश्यू बेस्ड निश्चितच गरज पडली तर कुठल्याही विषयाला पाठिंबा द्यायची माझी तयारी असणार.